स्मार्ट सिटी प्रकल्पाचे 90% काम पूर्ण झाल्याचा सरकारचा दावा असूनही पावसाळ्यामुळे नव्यानं बांधलेले रस्ते झपाट्यानं खराब होत आहेत. या प्रकारामुळे पणजीकरांची डोकेदुखी कायम आहे. चिखलामुळे दुचाकीस्वारांना गंभीर धोका निर्माण झालाय, तर खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्यानं धोका आणखीन वाढतोय. पणजी शहराला जोडणाऱ्या पाटो पुलावरील डांबर वाहून गेल्यानं खड्डा तयार झालाय. शहरात प्रवेश करताच या मार्गावर वाहने आदळली जात असून या प्रकारामुळे वाहतूक कोंडी होत आहे. प्रशासनानं याची दखल न घेतल्यास भविष्यात अपघात घडण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
पणजे पाटो ब्रीज जो आसा न्ही, आमचो एक्स चीफ मिनिस्टर बाब मनोहर पर्रीकराच्या टायमार जेन्ना फिल्म फेस्टिवल जेन्ना गोंयांत तेन्ना स्टार्टींग जेन्ना जाल्लें तेन्ना हो तेणी पाटो ब्रीज हाडून हे सायडीक काम केल्लें. पूण तें काम जाल्या उपरांत इतकीं वर्सां जालीं तर पणजे पुलाचें जें काम जें नेटान जें चालू केल्लें, आयज परिस्थिती अशी जाल्या की तेका आतां जॉयंट जो आसता तो एकदम व्हडलो जाल्लो आसा. सादारण जे सकाळी फुडें आमचे गोवोरमेंट सर्वंट आनी आमचे सगळे लोकल लोक हांगासून स्कुटर जेन्ना घेवन वयता तो टायर न्हू कंप्लीट तो भितर वयता, कंप्लीट भितर वयता. जे GSIDC जे Goa State Infrastructure Development Corporation जे हांगा जे ऑफिसर जे बसलेले आसा, इंजिनियर जे आसा तेंचो ऑफिसाचो स्टाफ, इंजिनियर्स, इन्चार्ज सगळे हांगासून वयता. पूण म्हाका दिसना तेंचे स्कुटरींग त्रास जायना म्हणून. ह्या हांगा सकाळी फुडें पळयत जाल्यार हांगा ट्रॅफीक फुल जॅम जाता, ट्रॅफीक जॅम जाता आनी लोकांक त्रास जाता. ताका लागून मागता हांव सरकारा कडेन की हे जे काम जे कोण करता, जे कोणाक कॉन्ट्रॅक्ट दिल्लेले आसा तेजो टायम पिरियड सोंपलो जेन्ना इतलो टायम म्हणजे जवळ जवळ आतां 10-15 वर्सां सुमार जाली तेजो कॉन्ट्रॅक्टर टायम सोंपलो, तेज्या उपरांत मेंटेनन्स इंजिनियर जे हांगा बसलेले आसा GSIDC, तेंचे कडेन रिक्वेस्ट करता हांव कित्याक लागून की हांगा प्रत्येक गाडयेकाराक त्रास जाता. जर कोणी जर ब्रेक मारलो फाल्यां सकाळी हांगा पुरून जर घेतलो जर हेज्या प्रमाणे जी सामुग्री जी लागता हे जॉयंटाक, जॉयंट कसो करपाचो, ताका कसो मेंटेन करपाचो, इंजिनियर हाडलो, इंजिनियरान जर हाडून ते कॉन्ट्रॅक्टर काम दिलें जाल्यार हांगा कोणाचो तरी जीव वचपाची संभावना आसा. हांव ही झाडां जी लायल्या न्हू मुख्य आतां आमचो ऑनरेबल प्रायम मिनिस्टर सांगता एक एक झाड प्रत्येकान आपल्या आईच्या नांवान लावपाचें. ती हांवें झाडां 3 लायलेली आसा हांगा. ती कोणाची हांगा हांगा जबाबदारीचे कोण जे आहा, हांगा लेजिस्लेटर जे कोण जे आसा, हांगा सरावंडींग एरियेचे लेजिस्लेटर जे आसा तेंच्या नांवान हांगा झाडां लावपाची. कित्याक लागून तांकां झाडां लावप आनी झाडां मारप हें खबर आहा, पूण हो जॉयंट मारप खबर ना. पूण हांवें झाड मुद्दम लायलेलें आसा हांगा, ते झाड 2 मिनटान मरतले ते आनी गाडी वचोन वचोन. मागता हांव सरकारा कडेन, तोंडान सांगलें म्हूण जायना, सरकारान हांगासून मुख्यमंत्री वयता, हे रस्त्यानसून वयता, पूण मुख्यमंत्र्याचे गाडयेक ते शॉकअप जर जे आसा न्हू, ती गाडी बरी आसा म्हूण ताका जायना. सर्वसादारण 800 व्हेकल जे कोणाचे आसा, मारुती व्हेकल, तेंचे गाडयेचें सस्पेन्शन एकदम वीक आसता. सर्वसादारण जे स्कुटरीन जे कोण वयता न्हू तो हांगा पडपाची शक्यता आसा आनी सरकार हेका जबाबदार आसतलो म्हणून हांव आयज प्रत्येक गोंयकारांक सांगता. देव बरें करूं.
वास्कोत भूमिगत केबल टाकण्यासाठी खोदलेल्या रस्त्याचे योग्य प्रक्रिया न करता घाईघाईनं डांबरीकरण करण्यात आल्यानं हा रस्ता वाहन चालकांसाठी धोकादायक बनला आहे. पावसामुळे खोदलेला भाग खचला आहे, मात्र रस्त्याचे डांबरीकरण असल्यानं खोदलेला भाग दिसणे कठीण आहे. यामुळे वाहनांना, विशेषतः दुचाकीस्वारांना मोठा धोका निर्माण झालाय.
हॅलो फ्रेंड, शंकर बोलचे आमच्या गोंया खातीर. म्हाका दिसता हे PWD engineer आहा न्हू वास्को डिविजनाचे, कितें हेंकां कामा वयले काडपाचे, हेंकां कामा वयले काडपाचे. कित्याक तुमी जी कामां करतात न्हू ही लोकांक मरे फोंडान घालपाची कामां, लोकांक एक्सिडंटान मारून उडोवपाची कामां. आतां 2 म्हयने जावना हे तुमी हांगासर डांबर घालून तुमी अंडरग्रावंड इलेक्ट्रिसिटी केबल्सा खातीर परमिशन दिलें तांकां, तेंच्यांनी खणले, केबल घातले भितून कितें, आनी आतां हांगासर हें कर्म तुमचें आमकां भोगचें पडटा, लोकांक भोगचें पडटा. हे रातचे बाबडे कोण टू व्हिलरवाले येतात न्हू कितें रे, ते हांगा पडलेच सुद्दां, कितले लोक कंप्लेन करता. आनी आयज कमीच कमी 14 जाग्यांचेर हे होणके पडलेले आसा, 14 जाग्यांचेर होणके पडलेले आसा. सेंट एंड्रू चर्ची कडल्यान जर स्ट्रेट येयलो न्हू जाल्यार MPT institute मेरेन सगळे होणके पडलेले आसा. आतां हे पावसान 4 म्हयने अशेंच भोगपाचे आमी, आनी हेतून कोण पडलो धडलो मोडलो मेलो बिलो बीन जाल्यार कोण जबाबदारी घेता, कोण जबाबदारी घेता? PWD डिपार्टमेंटाक विचारता, आमदाराक काय लागना हें परत सांगता. तुमी म्हणशात जाल्यार आमदाराक टार्गेट करता, आमदाराक टार्गेट करना. गव्हर्मेंट सर्वंट झग मारपाक भरले, पगार मेळना रे तुमकां. PWD इंजिनियराक पगार मेळना, फुकट काम करता कितें रे, लोकांच्या मड्याचेर उठला. तुका हांव डिमांड करता वास्कोच्या आमदारान एक्शन घेवपाची आनी हांकां PWD engineer जे बसोन पगार खातात न्हू हांकां कामा वयले काडपाचे म्हणून. ते होणके हे तुमची मडसरी करून थेयल्या, ही मडसरी करून थेयल्या, लक्ष लक्ष ना, दोळे फुटले, तुमी ट्रॅव्हल करिना रे, लोकांच्या जिवार उठले ते. सकाळची ल्हान ल्हान भुरग्यांक आवय बापूय स्कॉलान पावोवपाक वयता, कितेंय बरें वायट जावं नाका आनी कितें जालें जाल्यार कोण मेलो गेलो कोण रिस्पॉन्सिबिलिटी? ही सगळी रिस्पॉन्सिबिलिटी वास्को डिविजनाचो PWD engineer for roads आहा न्हू तेची रिस्पॉन्सिबिलिटी.
जेणे कोणी खणला तेंचे कडल्यान हें सगळें करून घेया. हांव वास्कोच्या आमदाराक रिक्वेस्ट करता, मातशें PWD डिपार्टमेंटान फाटल्यान लागून हांगासर सगळे 14-15 जाग्याचेर होणके पडले, हांगा डामार घालून घे, डामार घालून घे हांगा. आनी पावस ना येना तुमी हें काम करपाक शकता. पावसाचें निमीत आमकां दिवं नाका, पावसाचें निमीत आमकां दिवं नाका. हांगा खूब लोक हांगा त्रास भोगता, रातचो बिचो कळना हे होणको. देव बरें करूं.
साळगाव पिर्ण रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे साळगावातील रहिवासी आणि प्रवासी हतबल झाले असून रस्त्याच्या गुणवत्तेच्या बाबतीत हा रस्ता खालच्या पातळीवर पोहोचला आहे.
हांव हे सालिगांव गांवान आतां पावलो, जो मायनींग रोड म्हणू शकता तुमी. मायनींग रोड जो आसा पळय हो सोंपिल्लो आसा. हांव आमच्या आमदारा कडेन मागता की बेगींतल्या बेगीन हो रोड जो आसा पळय न्ही हो मातसो हातीन घे आनी हो करून उडय. कित्याक जाणा, एक बारीक गजाल म्हटल्यार हांगा एक सामान्य लोक येता आनी ह्या सामान्य लोक ते पोट होल आसा की ना हे कळना तेंकां, कित्याक उदक भरिल्लें आसा. आनी जेन्ना उदक भरिल्लें आसल्या कारणान कळना पोट होल खंय आसा पळय तो, I mean to से खड्डो, तुमच्या खातीर तो खड्डो तो खंय आसा तो कळना, कळटा. सो हांव इतलें मागता आमदारा कडेन, मातशें ह्या तूं सालिगांवचो आमदार, आयज पर्यंत हांवें तुजेर केन्ना कांयच उलोवंक ना, पण हे रोडाची परिस्थिती बिगड जाल्ली आसा. सो हांव मागता तुजे कडेन, गोवोरमेंटा कडेन आनी तुजे कडेन मातसो ह्या रोडाचें काम बेगींतल्या बेगीन घेयात, कित्याक नाल्यार कोण ना कोण तरी पडून थंय मरतलो आनी तेज्या उपरांत तुमी काम करपाक स्टार्ट करतले. सो रिक्वेस्ट करता ऑनरेबल आमदार आनी चीफ मिनिस्टर, तो PWD minister आसा, रिक्वेस्ट करता ह्या पोट होलांक भरनाका. ते एवरी टायम भरले जाल्यार माती घातले जाल्यार वता, कितें तरी परमनंट तेजेर सोल्युशन काडचो, इतलेंच मागता. देव बरें करूं.